Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. ही Story आहे 27 भूतांची टोळी भाग 3. 27 भूतांची टोळी भाग 1 आणि भाग 2 जर तुम्ही पाहिली नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर भाग 1 आणि भाग 2 तुम्ही नक्की पाहून घ्या, म्हणजे हा भाग 3 तुम्हाला समजण्यास अगदी सोपं जाईल. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या स्टोरीला. या ठिकाणी आपण आलो कसे? या ठिकाणी आपण आलो कसे हेच मुळी उदयसिंह चौहानच्या काही डोक्यात शिरले नाही. एकदम उठल्यामुळे दुखणारे डोके सणकले होते. तसाच तो मग गवतात बसला. थंडपणे त्याने घडलेल्या सगळ्या घटनेचा विचार करायला सुरुवात केली. आपण कुठे आहोत हेच मुळी त्याच्या डोक्यात शिरत नव्हते. सूर्य तर बराच वर आला होता. शरीर पार थकले होते. पोटात तर भुकेचा डोंब उसळला होता. तहानेने जीव व्याकुळ झाला होता. रात्र तर आपण भरपूर खाल्लेले असताना असे मग कसे काय घडले हा विचार करीत तो दिशा पाहण्याचा प्रयत्न करीत होता. हे करवलीचे रान नव्हते, मग करवलीचे रान कोणत्या दिशेला आहे? सूर्य माथ्यावर आला आणि डोके दुखणे कमी झाले, पण जडपणा काही कमी झाला नाही. तसाच तो सावकाश उठला आणि घोड्याच्या पाठीवर बांधलेल्या बोचक्यांवर त्याची नजर पडली. ही बोचकी काही त्याने बरोबर घेतली नव्हती. बुचकळ्यात पडून त्याने एक बोचके काढले आणि आत 3 नमुन्यांची रसरशीत फळे त्याच्या नजरेने टिपली. दुसऱ्या बोचक्यात दशम्या होत्या. इतकेच नव्हे तर पाणी भरलेली पाण्याची कातडी थैली देखील घोड्याच्या पाठीला होती. विचार करायला त्याला सवडच नव्हती मुळी. दशम्या आणि फळे पाहताच त्याच्या पोटात आगीचा डोंब उसळला होता. समोर खायला नसते तर कदाचित त्याच्या पोटातील भुकेने ही अंतिम सीमा गाठली नसती म्हणा. आदाशासारखा तो दशम्या आणि ती फळे घेऊन बसला आणि वखवकल्यासारखे त्याने खायला सुरुवात केली. खाता खाता तो सारखा विचार करीत होता. आपण करवलीच्या रानातील ज्या हवेलीत झोपलो होतो
ती हवेली गेली कुठे आणि आपण या माळावर येऊन पडलो कसे, हे कोडे अद्याप त्याला उलगडले गेले नव्हते. कित्येक कोस दूर असलेल्या भागात आपल्याला आणून टाकले तरी कुणी, याची जाणीव त्याला होत नव्हती. खाऊन संपले, भरपूर पाणी प्यायला आणि घोड्याच्या पाठीवर थाप मारून त्याने घोड्यावर टांग मारली. उरलेल्या दशम्या आणि फळे आणि पाणी देखील तो बरोबर घ्यायला विसरला नाही हं. कारण आपण कुठे आहोत हे त्याला समजतच नव्हते. जवळपास एखादे गाव आहे की नाही याचीही कल्पना त्याला नव्हती.
निदान खाण्यापिण्याची तरी व्यवस्था असावी असा विचार करून त्याने दौड करायला सुरुवात केली. थेट उत्तर दिशा नजरेसमोर धरून तो दौडत राहिला. रात्री आपल्या अन्नात एखादा अंमली पदार्थ गेला असावा आणि वाड्यातील मंडळींनी आपल्याला बेशुद्ध अवस्थेत दूर कुठेतरी नेऊन ठेवले असावे असा विचार त्याच्या मनात घोळत होता.
त्या एकांतातील हवेलीतील माणसाविषयीची चीड हळूहळू त्याच्या मनात वाढत होती. सूर्य पश्चिमेकडे झुकला तसा त्याने एका छोट्याशा गावात प्रवेश केला. नंतर कुठे त्याच्या लक्षात आले की आपण ज्या गावात शिरलो आहोत ते गाव आपल्या ओळखीचे आहे. यापूर्वी आपण या गावात आलो आहोत. जसजसे त्याने त्या गावातून पुढे जायला सुरुवात केली तसतसे ते गाव मोठे होत गेल्याची जाणीव उदयसिंह चौहानला झाली. आपण गंगापूरमध्ये आहोत हे जेव्हा त्याच्या लक्षात आले तेव्हा त्याला जबरदस्त धक्का बसला. तो धक्का सामान्य नव्हता. यापूर्वी तो गंगापूरमध्ये अनेक वेळा आला होता. अनेकदा त्याने गंगापूरमध्ये मुक्काम देखील केला होता. गंगापूरमधील बरेचसे लोक त्याच्या पूर्ण परिचयाचे होते. तसाच घोडा फेकीत तो सरदार भगतसिंहाच्या वाड्यावर आला. अचानक आलेल्या उदयसिंहाकडे पाहून सरदार भगतसिंहांना मुळीच आश्चर्य वाटले नाही. कारण अधूनमधून हा असाच धूमकेतूसारखा उगवतो हे त्यांना माहीत होते. यापूर्वी पूर्वसूचना न देता तो कधीही आला नव्हता. दमलेला उदयसिंह हुश्श करीत बसला. आपली झालेली फटफजिती सरदाराला सांगावी की सांगू नये हाच विचार त्याच्या मनात घोटाळू लागला आणि त्याने हळूहळू बोलायला सुरुवात केली. भगतसिंह आश्चर्याने पाहत आणि वेड्यासारखे ऐकत होते. स्वतःच्याच कानांवर त्यांचा विश्वास बसत नव्हता. भगतसिंहाचाच काय, त्या जागी कुणीही असतं ना तरी त्याचा विश्वासच बसणं हे शक्यच नव्हतं. बोलता बोलता जेव्हा भगतसिंहाच्या तोंडून आज गुरुवार आहे हे समजले तेव्हा तो पुन्हा एकदा हादरला. पुन्हा त्याची अवस्था वेड्यासारखी झाली. हवेलीत आपण झोपलेलो आणि माळावर उठलो हे दिसून देखील तो जितका हादरला नाही तितकी वाईट अवस्था त्याची आजचा संपलेला दिवस हा गुरुवार आहे हे ऐकून झाली. कारण तो मंगळवारी रात्री हवेलीत पोहोचला होता. आजचा दिवस हा बुधवार आहे अशीच त्याची समजूत होती. आपण जेव्हा संपूर्ण एक दिवस आणि दीड रात्र झोपेत होतो याची जाणीव त्याला जेव्हा झाली तेव्हा त्याच्या शरीराचा मात्र थरकापच उडाला. त्याचेच मन स्वतःवर विश्वास ठेवायला तयार झाले नाही. सरदार, मी मंगळवारी त्या हवेलीत गेलो होतो आणि आज बुधवार आहे अशीच माझी समजूत झाली होती. उदयसिंह चौहान कसाबसा बोलला आणि सरदार भगतसिंह त्याच्याकडे बघतच राहिला. जेव्हा वाड्याबाहेर अंधारात येऊन उदयसिंह चौहानने शांतपणे विचार करायला सुरुवात केली तेव्हा करौलीच्या रानापासून आपण किमान 25 ते 30 कोसावर जागे झालो हे त्याच्या लक्षात आले. तिथून तो जवळपास कोस दीड कोस करीत जंगलातून निघाला होता. त्याला बसलेला हा धक्का काही सामान्य नव्हता. दरीतील मांत्रिकासारखे काही मंत्रतंत्र या प्रकारामागे तर नाहीत ना, ही शंका त्याच्या मनात थैमान घालू लागली.
पण विचार कुठेही स्थिर होऊ शकले नाहीत. विचारांची दिशा कुठेही एका बाजूने तोंड करून पुढे सरकू शकली नाही. त्याच्या मनातील विचार चौफेर धावू लागले. रात्रभर तो त्याच विचारात तळमळत होता. खरे म्हणजे काहीही घडले नव्हते. त्याच्या जीवाला अपायकारक असे हवेलीतील लोकांनी काही केलेच नव्हते. अगदी सुरक्षित जागी त्याला ठेवण्यात आले होते आणि असे असताना देखील आपल्या मनाचा गोंधळ का बरं उडावा हे त्याला कळतच नव्हते. भगतसिंहाला गोंधळलेल्या अवस्थेत टाकूनच सूर्योदय होता होताच त्याने धौलपुराच्या रोखाने दौड करायला सुरुवात केली. धौलपूरजवळ अंधार होता होता आपण फार तर अर्धे अंतर कापू असा तो विचार करीत होता आणि घोड्याने साथ दिली नाही तर तेवढेही अंतर कापणे शक्य होणार नाही याची जाणीव तर त्याला होत होतीच. जेव्हा सूर्यास्त होत होता तेव्हा तो थांबला आणि आणखी दौड केली तर घोड्याच्या तोंडातून फेस यायला सुरुवात होईल असे त्याला वाटले. त्यावेळी आपण अर्धे देखील अंतर तोडलेले नाही याची जाणीव त्याला झाली. दिवसभराच्या घोडदौडीने तो देखील पार थकला होता. पण कालच्या इतका थकवा मात्र त्याला आता जाणवत नव्हता. अंधार पडला तरी घोड्याला चरायला सोडून तो घोड्याच्या पाठोपाठ फिरत होता. केव्हा एकदा चौरंगी गाठतो असे त्याला झाले होते. चौरंगी बरीच दूर आहे या जाणीवेने तो बेचैन झाला होता. घोडा थोडासा ताजातवाना झालेला पाहताच त्याने पुन्हा दौड करायला सुरुवात केली. रात्र गडद अंधारी होती, पण त्याला कशाचीही फिकीर वाटत नव्हती. या मार्गाने तो अशा रात्रीच्या वेळी अनेकदा एकट्याने देखील गेला होता. पहाट होता होता पुन्हा एकदा घोड्याने पाऊल आखडते घेतले. सध्या तरी त्याला घोड्याची किंमत फार फार वाटत होती. ह्या घोड्याला जर काही झाले तर दुसरा घोडा आपल्याला मिळणार नाही याची देखील त्याला कल्पना होती. पुन्हा सूर्योदय होईपर्यंत तो थांबला. घोड्याला पाणी दाखवले. पूर्वीसारखाच घोडा जेव्हा ताजातवाना बनला हे त्याच्या लक्षात आले आणि एका तालात मग त्याने संथपणे दौड करायला सुरुवात केली. घाई होती पण तो घोड्याला पिटाळीत नव्हता. सावकाश गेलो तरी देखील सूर्य पश्चिमेकडे बुडण्यापूर्वीच आपण धौलपूरमध्ये जाऊ असा त्याला विश्वास वाटत होता. भर दुपारी थोडीशी विश्रांती घेऊन त्याने जी दौड केली ती धौलपुरात येऊनच थांबली. त्यावेळी बराच अंधार पडला होता. डाकबंगल्यात तो बेधडक घुसला आणि सरळ भल्या मोठ्या खुर्चीत तो आडवाच झाला. घोड्यावर असेपर्यंत दमल्याची जाणीव त्याला झाली नव्हती, परंतु जेव्हा त्याने जमिनीला पाय लावले तेव्हा त्याच्या डोळ्यावर झोपेची झापडच आली आणि डोके जड झाल्यासारखे वाटले. डाकबंगल्याच्या रक्षकाला त्याने पलंग तयार ठेवण्याची सूचना केली. सर्वजण त्याला ओळखत होते. सहसा तो रात्रीच्या मुक्कामाला धौलपुरात थांबत नसला तरी देखील डाकबंगल्यात त्याचे सारखे येणे जाणे चालू असायचे. आपण केव्हा झोपलो आणि केव्हा जागे झालो हे भणाणलेल्या डोक्याने तो विचार करीत असतानाच पलंगाच्या शेजारी लेफ्टनंट कीथ उभा असलेला त्याने पाहिले. उदयसिंह चौहान, मी चौरंगी जाऊन आलो. तुम्ही होतात कुठे? कीथने घाईघाईत बोलायला सुरुवात केली आणि उदयसिंह शांतपणे उठून पलंगावर बसला. ठाकूराच्या वाड्यावर दरोडा पडला. एक मेलेला डाकू सापडला.
पण ती स्त्री आहे. चौहान, तू एकदा ते सारं काही समजून घे. अतिशय चमत्कारिक दरोडा आहे तो. कीथ गोंधळलेल्या अवस्थेतच बोलला आणि काही न बोलता उदयसिंह पलंगावर आडवा झाला. लेफ्टनंट कीथ मात्र मुकाट्याने तिथून बाहेर पडला. चौहान अतिशय थकलेला आहे याची जाणीव त्यालादेखील झाली. उदयसिंह चौहान आपल्या प्रकरणाकडे अजिबात लक्ष देत नाहीये असे जेव्हा लेफ्टनंट कीथला वाटले तेव्हा तो मनातल्या मनात खूप चिडला. कॅप्टन विल्यमदेखील उदयसिंहाच्या वागणुकीवर चिडलाच होता. आपल्या बुद्धीचा कस आता लागला याची जाणीव त्या दोघांना झाली, पण कुठेतरी काहीतरी चुकले आहे असाही विचार त्यांच्या मनात झाला. नेमके कुठे चुकले हे त्यांना माहीत होते. आपल्याला ह्या भागाची हवी तितकी माहिती नाहीये आणि उदयसिंह चौहानला तर खडानखडा माहिती आहे. हा फरक आपण लक्षात घेत नाहीये ही चूक दोघांच्याही लक्षात येत होती. जेव्हा लेफ्टनंट कीथ सकाळीच बंगल्यावर आला तेव्हा उदयसिंह चौहान सकाळीच निघून गेल्याची माहिती त्याला मिळाली. त्यावेळी सूर्य बराच डोक्यावर आला होता. डाक बंगल्यातून तो कुठे गेला हे कुणालाच माहीत नव्हते. तो धौलपुरातून बाहेर गेला नसेल असाही विचार कीथच्या मनात येत होता. आपल्याला भेटल्याशिवाय तो धौलपूर सोडणार नाही असा विचार सारखा त्याच्या मनात येत होता आणि तरीदेखील तो गावातून निघून गेला असाच विचार करीत तो पार गोंधळून गेला. कारण उदयसिंह चौहानच्या मदतीशिवाय आपण फारशी प्रगती करू शकणार नाही असे राहून राहून त्याला वाटत होते. बऱ्याच वेळाने दोन घोडेस्वार दौडत आले. त्यांनी सांगितलेली बातमी ऐकून त्याच्या मनाचा आणखीनच गोंधळ उडाला. सूर्योदयापूर्वी उदयसिंह चौहान ठाकूराच्या वाड्यावर गेला होता. तिथून तो सरळ गावाबाहेर निघून गेला हे जेव्हा लेफ्टनंट कीथला समजले तेव्हा मात्र त्याने चौहानला शिव्या मोजायला सुरुवात केली. कॅप्टन विल्यमदेखील चिडला होता. उदयसिंह चौहानने असे करायला नको होते असे त्याला सारखे वाटत होते. एकाएकी चौहानला निघून जायला झाले काय हाच विचार दोघेही अधिकारी करत होते. शेवटी त्याने उदयसिंह चौहानचा नादच सोडून दिला आणि स्वतःच चौकशी करायला सुरुवात केली. कुठे ना कुठेतरी या दरोडेखोरांच्या टोळीची माहिती आपल्याला मिळेलच याच आशेने त्यांनी प्रथम धौलपुरापासून सुरुवात केली. पुढे दोन्ही अधिकाऱ्यांनी, कॅप्टन विल्यम आणि लेफ्टनंट कीथने कशाप्रकारे सुरुवात केली, कशाप्रकारे चौकशी केली हे जाणून घेण्यासाठी भाग 4 नक्की ऐका. लवकरात लवकर मी तो अपलोड करेन. आत्तापर्यंतचे तीनही भाग तुम्हाला कसे वाटले हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमचं प्रेम आणि सपोर्ट असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.